आरोग्य सेवा कर्मचारी संघटनेचा, लेखा कर्मचारी संघटनेचा. महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी संघटनेचा, महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी. हमारी युनियन, हमारी युनियन. असा कसा देत नाही, असा कसा देत नाही.
हमारी मांगे.
आमच्या जिल्हा परिषद मधील कार्यरत सर्व संवर्गीय कर्मचाऱ्यांच्या, विशेषतः लिपिक, लेखा, वाहनचालक आणि परिचर संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या वेतन त्रुटी, म्हणजे चौथ्या, पाचव्या आणि सहाव्या वेतन आयोगात शासनाने जो आमच्या संवर्गावर अन्याय केला, तो अन्याय दूर करण्यासाठी आजच्या आंदोलनात प्रमुख मागणी आहे. यासोबतच पदोन्नतीतील स्तर कमी करणे आणि जुनी हक्क पेन्शन योजना लागू व्हावी, ही आमची प्रमुख मागणी आहे. यासाठी राज्यभर आताच्या स्वरूपाचं आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे आणि शासनाने ह्या आंदोलनाची दखल न घेता आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर यापेक्षा अधिक तीव्र स्वरूपाचं आंदोलन भविष्यात पुकारण्यात येईल, अशी या ठिकाणी मी घोषणा करतो.